हाय, नमस्कार मित्रांनो, काय चाललंय मग? वरद काय म्हणतो?
काय नाही.
काय नाही वय. आंघोळ नाही ना केली अजून, त्याला पवाय जायचं म्हणून अजून आंघोळच केली नाही येड्याने, आहे का नाही?
हा.
पवनला पण पवाय जायचंय. मग झालं का जेवण वगैरे? आज काय सुट्टी असल्यामुळे रविवार सगळे निवांतच आज चाललं. आपलं नवीन सिरीचा भाग आला बघा आज एक परत बिराड.
बिराड.
बघत जा मित्रांनो. रात्री मी थोडी लाईव्ह घेतली होती, तेव्हा बरेच जण आली होती.
बिराड.
अं, पण नेट संपल्यामुळं लाईव्ह बंद करावं लागली. नेट नेटच संपलं कालचं. आणि त्यात आता नीट बस रे. त्यात आता मागं सरून बसला, तुला दाखवतोय ना मी व्हिडिओ. तर मग काय म्हणताय, कसं काय रविवारची सुट्टी? पाऊस वगैरे झाला का तुमच्याकडे? आमच्याकडे रात्री भरपूर पाऊस झाला. काय वारण बिरण लय सुटतंय सगळं, धिंगाणाच नुसता पावसाने केला. झाडण बिडण पडते ती, लाईट नसती.
प्रकृती झाला.
<clears throat> जेवण झालं का मित्रांनो तुमचं? आमचं चालली जेवणाची तयारी. दाखवा तिकडे दिसली का? हे का दाखवतो तुम्हाला जेवणाची तयारी काय चालली ती. ते बघा, आहे का कांद्याची पात, कढईत फुलका घातलाय, भाकरी केली. तर चालली जेवणाची तयारी. आम्ही बसलोय आपली वाट बघत, काव होतंय काव होतंय. चाललंय हळूहळू हळूहळू. तो का नाणी कशा बघतात हे तबा तबा.
लय भूक लागली, लय भूक लागली.
<laughs> काय म्हणता मग मित्रांनो बाकी? टाका म्हणलं का लय जण रात्री दोघा तिघांनी कमेंट केल्या, नाना व्हिडिओ टाकत जा रोज, नाना व्हिडिओ टाकत जा. आता टाकत जाऊ रोज रोज व्हिडिओ, थोडा का होईना, एक दोन मिनिटाचा का होईना, पण टाकत जाऊ. नुसतं वास सुटला कांद्याच्या पातीचा.
मला बी लय भारी वाजते.
येतोय ना? आहे ना?
हा हा
हा. ते एकदा खाऊन बसला, अजून एकदा खाशील.
हा.
हे. तर बघा मित्रांनो व्हिडिओ. बाय.